Thane महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीसची रणधुमाळी सुरू झाली असून एकीकडे ठाणे महानगरपालिकेच्या वतीने मतदारांना मतदान जनजागृती मतदान नागरिकांनी मतदान करा असे आवाहन करत बॅनर व डिजिटल जाहिराती झळकवण्यात आल्या आहेत. तर दुसरीकडे विविध पक्षाच्या उमेदवाराच्या प्रचारालाही जोर आला असून आरोप प्रत्यारोपाच्या फेरी एकमेकांवर झाड झाडल्या जात आहेत. असे असताना ठाण्यात भाजपा व भाजपाच्या वतीने सर्वप्रथम नमो भारत नमो ठाणा हे बॅनर झळकवले होते. त्यापाठोपाठ भाजपा महायुतीला विजयी करा असे बॅनर झळकवले. त्यानंतर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना पक्षाकडून केलेल्या विकास कामाचे बॅनर लावून शिवसेनेला भरघोस मताने विजयी करा असे बॅनर लावले आहेत. तर बऱ्याच ठिकाणी सेना भाजपा महायुतीला मतदान करा असे एकत्रित बॅनर व डिजिटल होर्डिंग लावले आहे. तर ह्यामध्ये आता महाविकास आघाडी व ठाणे ब्रँड ही मागे नाही. महाविकास आघाडीच्या वतीने बॅनरबाजी करून मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न केला जात जातो. बस, बाकी घराणेशाही आता यातून मोकळे व्हा होऊया अशा आशय बॅनर ठाण्याच्या कॅडबरी नाका येथे झळकवला असून एकंदरीत शिवसेना शिंदे गटाला डिवचण्याचा हा बॅनर बॅनर आहे. यावरून या सर्व बॅनरची चर्चा आता ठाणे शहरात रंगली आहे. तसेच ठाण्याच्या हरिनिवास सर्कल येथे यंदा प्रथमच ठाणे महानगरच्या निवडणुकीत दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्याने उद्धव ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने लावलेल्या या बॅनरमध्ये दोन्ही ठाकरे बंधू फोटोसह सह झळकल झळकताना दिसतात. तसेच माजीवाडा ब्रिजखाली ही विविध बॅनर महायुती मतदान करा असे ठाणे बँडचे वतीने सत्ताधारी शिवसेनावरील विविध आरोप करत बॅनर व होर्डिंग लावले आहेत. यात आपल्या ठाण्या रस्त्यासाठी कॉन्ट्रॅक्ट की कॉन्ट्रॅक्टरसाठी रस्ते आहेत असे व विविध आरोप ह्या बॅनरद्वारे करण्यात आले आहेत. तसेच मनसे व शिवसेने उबाठा शिवशक्ती या विजयी करा असे आवाहन करण्यात आले आहे.